हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. माझ्या Pavan Malkapure चॅनल तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमचे व्हिडिओ पाहत आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केले नसतील त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओ किंवा फॅमिली ब्लॉग्स असतील हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. बघा, तुम्हाला दिसत असाल की बाबा ही मी काय करायला, काही जणांना माहिती असेल तर काही जणाला माहिती नसेल. तर हो का हे हो काय बघू शकता, हो का काय माहिती आहे का, ही दसकट आहे. ह्याला दसकट कशाचं दसकट आहे? ऊसाचं दसकट आहे. ती ऊसाचे दसकट आहे. ही जेव्हा आपण ऊस शेतामध्ये लावतो त्याच्यानंतर आपण जर ऊस मोडलो, ती ऊस मोडल्यानंतर अशा प्रकारचे दसकटे हो का, असं दसकट रानामध्ये पडतात. हो का, असं दाखव बरं, हो का असं दसकट, अशा प्रकारचं दसकट राहतंय. म्हणजे एकदम खराब दिसतंय दसकटानं, पेरलेलं वापत नाही. आणि पेरते वेळेस काय होणार, त्या फासला अडकणार, त्याच्यानंतर तास बेरत्यात, तास बेरले की काकऱ्या येत नाही त्या व्यवस्थित, म्हणजे बी व्यवस्थित. म्हणजे दसकटे का बरं असायचं असते माहिती आहे का, जेव्हा आपलं जुंधळ्याचे दसकट असतात, ऊसाचे दसकट असतात, हे सगळे वेगवेगळे दसकट असतात. म्हणजे हो का हे असं ना पाळीमध्ये, त्याच्यानंतर जी पेरताना जे फास असते त्या फाशीमध्ये, हा हा
माझ्याकडे का फेकायलंय? माझ्याकडे फेकायलंय.
हा <laughs> हम्म
इकडे फेकी.
राहू दे तसं. एवढं दसकट चोरी करून रान व्यवस्थित अरे अरे करायचं असते. म्हणजे आपण जी पेरताव का ती पेरल्याला चांगलं एकदम भारी वागतंय. त्याच्यामुळे रानाची नीटनेटकेपणा, रानाची मशागत, सगळं आपण एवढं कष्ट करावं लागते ह्या जमिनीला. म्हणजे जास्तीत जास्त कष्ट कुठं करावं लागते तर प्रत्येकाला शेतामध्ये जास्त कष्ट करावं लागते हो.
आपण जेव्हा कष्ट करतो तेव्हाच आपल्याला फळ मिळत असते. केल्याने मिळत असते रे, आधी केलेच पाहिजे. हे कुणाचा अभंग आहे तुम्हाला माहिती असेल. संत तुकाराम महाराज म्हणतात की बाबा आपणाला अरे केले केल्याने के मिळतच जाते, त्यासाठी आपण कष्ट करावंच लागतंय. दे रे हरी पलंगावरी असं म्हणल्यानंतर आपल्याला मिळू शकते का काही? मिळू शकते. त्यासाठी आपल्याला कष्ट करावंच लागते. हो काही हो का, हे जे आहे हो का, आता ह्या दसकटाला का उचलून रानाच्या बाहेर फेकावं लागते. हो का, असल्या मातीचे गच्च गच्च ढेकळं इथे. हो, ह्याची काही माती बी निघत नाही, हे निघत बी नाही, गच्च झाले ही माती नाही का, असं गच्च होऊन बसले. हो काही असं बोदगे बोदगे होत्यात, ती व्यवस्थित जळत नाहीत. मग ह्याला रानाच्या बाहेर उचलून टाकायचं असते. हो हो का, असलं दसकटे असतात जास्तीत जास्त. ऊसाचे दसकट असतात, ऊसाचे दसकट, त्यानंतर जुंधळ्याचे दसकट, हे सगळे एकदम येचण्यासाठी म्हणा, आपल्या रानासाठी म्हणा, एकदम खराब असतात बरं काही. आणि हे जर आपण जर ठेवलो ह्याच्या खाली, हो काही हो का, हे जी दसकट हो का इथं माती हो का, असं जर ठेवलं, असं ठेवल्यानंतर जी खालून जी बी वापणार असते त्या बियाला वापू देत नाही. आणि जी जी बी वापते, समजा इकडून इकडून कडानं जर खाली करा असं बी जर इकडून इकडून जर वापलं तर त्याच्या खाली ह्यानं काय होणार, ह्यानं जरा कुजणार. कुजल्यानंतर ते जी त्याचं जी बुड असते त्या पिकाचं, त्या पिकाच्या बुडाला म्हणजे असं नासल्यासारखं होणार ते. त्याच्यासाठी त्याची वाढ खुंटते त्या पिकाची. त्याच्यासाठी हो का ही जी दसकट आहे ही दसकट पूर्ण यायचं असते. हो का बघा, दसकट न येचलेलं रान बघा कसलं दिसतंय. न येचलेलं रान इकडं आहे, न येचलेलं रान हो का, न येचलेलं रान असलाय आणि येचलेलं रान तो का कसलं भारी दिसतंय बघा. तो का कसलं भारी दिसलेलं, काळं काळं भर दिसतंय, एकदम चांगलं दिसतंय येचलेलं दसकट.
कुठे वेचलंय? उगा अर्ध वेचलंय.
आणि झपका धरून कुठे येचले अर्ध मध्ये का बोलतेस व्हिडिओ नंतर कसलं भारी दिसतंय.
काय
आता ही ही जी दसकट आहे इथं, ही दसकट आता ये काढायची आहेत, म्हणजे जळाले जळायचे आहेत, कारण की जळू शकणार नाही पावसानं वलचिम झाले दसकट ही. आणि जर जळा झाले तर ह्याला रानाच्या बाहेर उचलून टाकायचे. आणि खास करून का ही जी दसकट आहेत का, हे दसकट कडाला का <coughs> दसकटाच्या कडा <coughs> इच्छे म्हणा, त्याच्यानंतर इच्छुले बसतात बरं का या दसकटाच्या खाली. आणि हो काही हे जर तुम्हाला माहिती आहे शेण आहे, शेण आपल्या जमिनीसाठी किती महत्त्वाचं असते आणि ह्या शेणाचा उपयोग आपण कशासाठी करतो? जे खेड्यातले व्यक्ती असतील, जे खेड्यातले माणसं असतील त्यांना या शेणाचं महत्त्व जास्त प्रमाणात माहिती आहे. परंतु जे शहरामध्ये लोक असतील किंवा शहरामधले जे व्हिडिओ पाहत आहे त्यांना वाटत असेल बाबा ही काय ढेकूळ घेतलंय का? नाही, ढेकूळ तर घ्या नाही, तर ही काय माहिती आहे का, शेण आहे गाईचं, म्हशीचं, बैलाचं हे गोमूत्र आहे. त्याच्यापासूनच आपल्या शेताला जास्तीत जास्त फायदा होत असतो. त्यासाठी आपण जे खेड्यातले जे व्यक्ती असतील ह्या शेणाला जास्तीत जास्त महत्त्व देतात आणि याच याच शेणापासून रासायनिक खत तयार होत असतो आणि याच शेणापासून आपल्या पिकाची वाढ झपाट्याने होत असते आणि ते पिकाची वाढ जास्त झाल्याने आपल्या शरीरासाठी ते पीक अत्यंत पोषक असते. बघा अशा प्रकारचं काही कसले दसकट असतात हो काही असं येतं असतं. इकडे बसलं तरी ते समोर बस हा दिसतं. हो का, हे दसकट बघू शकता. हो का, उन्हातानात असं दसकट याचायचं याचावं लागतंय. आपण दसकट याचला म्हणजे का आपल्याला कोण सावली देणार आहे का? नाही देऊ शकत. जर आपल्याला जर सावली पाहिजे असेल तर आपण झाडं लावू शकतो. झाडं लावल्यानंतर काही पीक येते का इथं येऊ शकत नाही. होय, आपण झाडं कुठं लावू शकतो तर रानाच्या साईडला, वड्याच्या कडेला, अशाच ठिकाणी आपण झाडं लावतो. म्हणजे असं भरमसाठ रानात जर आपण झाडं लावलो तर व्यवस्थित येत नाही. भुई बघ बघ माती बी निघत नाही. कसलं हे आहे दसकट बघा. हो का, हे जे दसकट आहे जे सायाळू प्राणी असते का, सायाळू प्राण्याला जसे हो का हे हो का जसे काटे असतात का अंगाला, तर न जर काट्या जर असं जर अंगाला झिंजाडा दिलं तर जी जर काटा जर आपल्या अंगाला लागला तर आपण मरून जातो, कारण की त्याची विषबाधा होऊन आपल्या शरीरामध्ये विषबाधा होते, त्याच्यामुळे आपण मरून जातो. तसंच हो का ही जी दसकट आहे हे दसकट सेम सायाळासारखं आहे. हो का हे जर ह्याचे जर हो का हे जी टोकं जर लागली आपल्या हाताला, आपल्याला काय ह्याच्यापासून विषबाधा होत नाही, काय होत नाही, बरं एवढा त्रास होतो, एवढं आपल्या हाताला टोचते आणि जास्तीत जास्त त्रास म्हणजे दसकटाचा हो काय सायाळ दसकटावरून होते. त्याचं नाव असते सायाळ दसकट असते. हो का बघा तुमच्या शेतामध्ये असेल बहुतेक नसेल तर आमच्या शेतामध्ये हो का सापडले सायाळ दसकट. हो का शेतामध्ये कोण कोण दसकट असलंय आम्हाला जरा सांगा बरं कमेंटमध्ये.
मामा ती काच तर पायात घुसल.
हो का शेतामध्ये जर आपण जर असं गावरान खत जर टाकलो का नाही आपल्या शेतामध्ये, आपल्या जर कोणत्या वस्तू हरपलेल्या असल्या त्या हरपलेल्या वस्तू उकडण्यामध्ये जातात, उकडण्यामधून नंतर कुठे येणार तीच वस्तू हो का आपापल्या शेतामध्ये येऊन पडते.
शेतात.
आणि असं दसकटी असते वेळेस त्याच्यानंतर खात टाकते वेळेस आपल्याला त्या वस्तू आपल्याला आपापल्यापर्यंत सापडतात. परंतु जर सिटीमध्ये जर असलं, शहरामध्ये शहरामध्ये जर असल्यानंतर बघा आपली जर वस्तू हरपली तर ती वस्तू तिकडे जाते गायब होऊन.
आमचा ही दसकट एस टी वेसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याच्यानंतर काही महत्त्वपूर्ण वाटलं का आमच्या व्हिडिओमधून, असं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हो का इकडे तर इकडे. जर आमचा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला इथंच थांबवत, कारण की जर बोलत बोलत जर काम करायचं जर म्हणलं तर जास्त असं काम होऊ शकत नाही. आणि दसकटे असते वेळेस शेतातलं काम करते वेळेस आपल्या हातापायाला म्हणा, आपल्या शरीराला म्हणा वेगवेगळी दुखापत होऊ शकते. परंतु आपल्या शरीराकडं आपण दुर्लक्ष न करता आपण ह्या ही जी काळी माती आहे ह्या काळी मातीसाठी आपण काबाड कष्ट करत असतो. त्याच्यातूनच आपल्याला भरमसाठ पीक आपल्या घरापर्यंत येत असते. ह्या काळी मातीवरून हे माती आपल्या डोळ्यात जाते, तोंडात जाते, आपल्याला हाताला लागते, पायाला लागते, कुठे बी लागते, परंतु आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. पायात काचकुरे घुसत्यात, काही दसकटं घुसत्यात, काही सर्व खायला तरी
काय आ!
ए खायचं आहे हो का? आता बघा आता बघा हम्म
काय ते?
लय भारी असते, खा
अभि काय?
खा, लय भारी आहे. हम्म हम्म
अभि
खा, लय भारी आहे. हम्म
अभि
खा.
अभि हे औषध आहे. अय कसं लागतंय?
हम्म बघ. हम्म खाऊन तर बघा.
कसं लागतंय?
हम्म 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 खा
काल कसं लागतंय?
खा ग, खा म्हणलं तर.
मध आहे.
हम्म
या
हम्म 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 हो बघा, सर्दी होती, खा लवकर. तसं टाळा. हा हम्म
टाकून
हम्म खाऊन तर बघा. खर सोड म्हणजे मी येडा हो का खायला? मी खाल्ली नाही का? सर्दी होत नाही तर मी खा. हो,
काय
सर्दी होत नाही, खा ग.
पण काय सांग म्हणजे
करवंद आहे. हो. हम्म
कडू लागायला.
करू लागत नाही. हं, बस मग बस.
जा.
हम्म.
गार काय बी खाते.
सवाला मोठं पाहिजे दस बसायला दोन ठिकाण भरले दोघं जायचं दोघं राहायचं.
हे सुन ना
जा.
आधी अजून किती वेळ आहे? मला बस वाटणार.
काय काय बघतो काय?
हे बुजी नाही. बघ झाडाला पण टाकते. झाड किती? सात झाड.
हा?